चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांदा बाजार भावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के दिसणार आहे एक हजार रुपयांची तेजी. आणि ही एक हजार रुपयांची तेजी जर एक ऑगस्ट नंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसली तर मग एक ऑगस्ट नंतर आपण कांदा विक्री करायला पाहिजे अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर या ठिकाणी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा नवनवीन व्हिडिओ सातत्यानं अपडेटेड स्वरूपात या ठिकाणी बघावयास मिळतात. आणि म्हणून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी या क्षणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांदा बाजार भावात शंभर टक्के येणार आहे एक हजार रुपयांची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात आपल्याला एक हजारची तेजी दिसेल आणि ही एक हजारची तेजी एक ऑगस्ट नंतर आली तर आपण कांदा विकायचा की थांबायचा या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव पातळी ही आपल्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसायला लागली. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला प्रश्न पडतो की सध्या कांदा बाजारभाव का दबावात आहे? तर कांदा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे, कारण बांगलादेशनं कांदा खरेदीला परवानगी दिली नाही. पण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशमध्ये कांद्याचा किरकोळ बाजारभाव एकशे पंचवीस रुपये प्रति किलोच्या पार गेलाय आणि याच्यामुळे कुठेतरी बांगलादेशला कांदा आयात भारतातून केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा आयात जर सुरू झाली तर आश्चर्य वाटायला नको. शिवाय देशातील कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा दिवसेंदिवस कमी होत आहे. शिवाय मोदी सरकार सुद्धा एक ऑगस्ट नंतर कांद्याची खरेदी सुरू करताना मोठ्या प्रमाणात दिसणारे या सर्व कारकांमुळे आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात एक ऑगस्ट नंतर तफावत दिसेल आणि हीच तफावत कांद्याच्या बाजारभावाला सपोर्ट करेल आणि याच्यामुळे किंबहुना एक ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात एक हजार रुपयाची तेजी कमीत कमी येताना दिसू शकते असं कांदा तज्ज्ञांचं आहे मत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं बरं करायचं? तुम्हाला सांगतो, एक ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात एक हजार रुपयांची तेजी आली की बाजारभाव पंचवीसशे पार जाणार आहे. पंचवीसशेच्या पार बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.